माळकवठे ते औज रस्त्याचे काम कासव गतीने. मागील 3 महिन्यांपासून रस्त्यावर खडी पसरल्याने नागरिकांचे हाल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठे ते औज मंद्रुप रस्ता हा 1 किलोमीटरचा रस्ता आहे. या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम सध्या चालू असून मागील 3 महिन्यांपासून ठेकेदाराकडून कासव गतीने काम चालू आहे. रस्त्याच्या एका बाजूला मुरुम टाकून दिले आहे, तर एका बाजूला खडी पसरली आहे. त्यामुळे समोरून एखादी चारचाकी वाहन आल्यास वाहन बाजूला घेण्यासाठी सुद्धा रस्ता मोकळा नसल्याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या पावसाळा सुरू झाल्याने रस्त्यावर अशा प्रकारे अडथळा निर्माण केल्याने भविष्यात एखादा मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यास त्याला संबंधित ठेकेदार व संबंधित अधिकारी हेच जबाबदार असतील, हे मात्र निश्चित आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.